काम केल्यामुळे जनतेनं विश्वास ठेवून खासदार केलं, त्यामुळे जनतेची कामं करणं हेच ध्येय राहणार आहे, अशा भावना खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केल्या.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे या निवडून आल्या. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर मध्य आणि उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या नेते मंडळींचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि जनतेचे आभार मानण्यासाठी अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर मागं असलेल्या कैलासवासी राजमल बोंबड्याल मंगल कार्यालय इथं कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. सोलापूर शहर मध्य आणि उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं आणि काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घेतलेल्या परिश्रमाबद्दल यावेळी खासदार प्रणिती शिंदे तसंच ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मनापासून आभार व्यक्त केले. या प्रसंगी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाले की भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी जिथं कायदे बनवले जातात त्या लोकशाहीच्या मंदिरात केवळ तुमच्या आशीर्वादामुळेच मी पोहोचले. जनता जनार्दन माझ्यासाठी देव आहे, त्यामुळं निवडून दिलेल्या देवासमोर कृतज्ञता व्यक्त करताना निश्चितच माझ्या भावना या दाटून आल्या आहेत. आता जनतेची कामं करणं हेच आपलं कर्तव्य आणि ध्येय असून ते स्वप्न आपण उराशी बाळगून काम करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
मी तुमच्यासाठी म्हणते, कारण का माझ्या स्वप्नासोबत तुमचे पण स्वप्न जोडले. माझं स्वप्न काय आहे? तुम्ही तुमची कामं करणं, तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे. पण मला माहिती आहे की जेव्हा आपला माणूस लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपली कॉलर टाईट होते. आज मी खासदार म्हणून नाही, तुम्ही पण तुमच्या गल्लीत खासदार म्हणून त्या ठिकाणी वावरत असता. इतक्या वर्षांनी, 10 वर्षांनी आपल्याला हा मान मिळाला. तो मान माझा नाही, तो मान तुमचा आहे. तो अपमान पुसून काढला आणि तो मान आज तुमच्यामुळे मला मिळाला. पण तुमची पण कॉलर टाईट करायला हरकत नाही.
कार्यक्रमास ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, दिलीपराव माने, विश्वनाथ चाकोते, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, ज्येष्ठ कामगार नेते नरसय्या आडम, माजी महापौर महेश कोटे, जनार्दन कारंपुरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.